नमस्कार, मी अक्षदा कुलकर्णी, Just For Hearts यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण नेहमी या चॅनलवर डाएटबद्दलचे किंवा एक्सरसाइजबद्दलचे वेगळे वेगळे व्हिडिओज बघत आलेले आहात, पण तुम्ही कधी कुठल्या dietitian कडे जाऊन म्हणजे पैसे भरून कन्सल्टेशन घेतलेलं आहे का, याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मी असं ऑब्झर्व केलं आहे की dietitian चे व्हिडिओज बघायला आपल्याला आवडतं, पण dietitian कडे जाण्याबद्दल अजूनही आपल्या इथे खूप सारे मिथ्स आहेत, मिसकन्सेप्शन्स आहेत. सो आजचा व्हिडिओ हा त्याच्याचबद्दल आहे, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुमच्या मनातले सगळे गैरसमज नक्कीच दूर होतील. आणि येस, आमच्या चॅनलला जर तुम्ही अजून subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे सगळे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. सो हाय Neha, <laughs> आज मी थोडं थर्ड पर्सन म्हणून तुझ्या अगेन्स्ट बोलणार आहे असं म्हणूयात.
हॅलो.
सो Neha, तुझी किती वर्ष प्रॅक्टिस झाली dietitian म्हणून?
माझी एक तेरा ते चौदा वर्ष प्रॅक्टिस झाली आहे dietitian म्हणून आणि मी अ, पुणे युनिव्हर्सिटीमधनं मास्टर्स केलं आहे क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये.
ओके ओके सो हा येस, हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की dietitian मधलं फॉर्मल शिक्षण असतं असं उगाच माझा वेट लॉस जर्नी म्हणून जे अनुभव आपण ऐकतो आणि तसं फॉलो करायला बघतो ते सगळेच डायटिशियन्स नसतात. सो हा सगळ्यात एक पहिला ट्रिगर पॉईंट किंवा मिथ आपण क्लिअर केला असं म्हणायला हरकत नाही. दुसरं मला असं वाटतं की खूप लोकांचा असा समज असतो की dietitian कडे जाणं is very costly किंवा ते आपल्याला काहीतरी महागातलंच सांगतील. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मखाना की जो हजार रुपये किलो आहे, किंवा मे बी काही फॉरेन फूड आयटम्स जे आम्ही कधी ऐकले पण नाही आहेत किंवा घरात कधी पाहिले नाही आहेत. सो डायटिशियन्स असेच फूड आयटम्स रिकमेंड करतात असा बऱ्याच जणांचा समज असतो, त्याच्याबद्दल काय सांगशील?
अम, तर अ, एकदम छान विषय आपण <laughs> निवडला आहे, कारण अ, हे डे टू डे गोष्टी फेस करतोच आम्ही की डायटिशियन्स बाबतीत खूप जास्त मिथ्स आहे लोकांमध्ये आणि ते मिथ्स कुठेतरी दूर होऊन अ, एक लोकांनी डायटिशियन्सकडे गेलं पाहिजे. अ, त्याकरताच आपण हा व्हिडिओ केलेला आहे आणि तू मला बरेचसे प्रश्न विचारले तर मी ते ब्रेक करून आन्सर देणार आहे.
नक्कीच.
तर बेसिकली dietitian नक्की काय आहे, म्हणजे सध्या ना अ, म्हणजे दोन प्रकार आहेत <laughs> डायटिशियन्स बाजारात, ज्याला सो कॉल्ड Health कोचेस पण म्हणतात.
राईट.
तर बेसिकली सी डायटिशियन्सचं एक फॉर्मल शिक्षण असतं, लाईक ग्रॅज्युएशन. आता मी सुद्धा किंवा आमच्या Just For Hearts चे इतर डायटिशियन्स आहे, तेजस मॅडम आहे, दिव्या मॅडम आहे किंवा तेजश्री मॅडम आहेत, सगळ्यांचं देखील अ, आमचं बी एस सी फूड सायन्समध्ये झालेलं आहे आणि नंतर मास्टर्स सगळ्यांचं न्यूट्रिशन, कोणाचं क्लिनिकल न्यूट्रिशन, अप्लाइड न्यूट्रिशन, म्हणजे वेगळे वेगळे न्यूट्रिशनच्याच फील्डमधनं आम्ही आमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे. आणि मी देखील नंतर मी डायबिटीज एज्युकेटरचा देखील अमेरिकन डायबिटिक असोसिएशनचा एक कोर्स केलेला आहे. आणि कारण कोणी जेव्हा आमच्याकडे येतं ना तर पहिला त्यांच्या एक मनामध्ये, कारण आपण ऑनलाईन प्रॅक्टिस करतो तर आपण आपल्या डिग्री, आपल्या सगळ्या गोष्टी डिस्प्ले केलेल्या असतात, पण कदाचित ते नाही त्यांच्याकडनं समजलं गेलं तर असं तू कुठला सहा महिन्याचा कोर्स केला आहे का, कुठला तीन महिन्याचा कोर्स केला आहे का, असे प्रश्न देखील आपल्याला विचारले जातात.
राईट,
कारण मार्केटमध्ये दोन लोक आहेत, मी मगाशी म्हणाले जसं की डायटिशियन्स ज्या एज्युकेटेड आहे, फॉर्मल एज्युकेशन घेतलेलं आहे, आणि अदर्स आर इन्फ्लुएन्सर्स. इन्फ्लुएन्सर्स म्हणजे त्यांनी स्वतःनी एखादा व्यक्ती येतो, त्यांनी स्वतःचं दहा किलो वीस किलो वजन कमी केलं आणि तो दिस छान त्याचं फिजिक दिसतं आहे आणि तुम्हाला त्याचं फिजिक बघून त्याला बघा विचारावं असं वाटतं, अरे तू बाबा काय केलं, तुझा एक्सपिरियन्स शेअर कर. जो त्याचा एक्सपिरियन्स शेअर करतो आपण त्याला इन्फ्लुएन्सर म्हणतो. आणि हल्ली मला तो कल दिसतो लोकांचा की इन्फ्लुएन्सरकडे जाण्याचा कल दिसतो आणि तीच एक खूप मोठी ट्रॅप आहे, कारण तिथे फक्त एक्सपिरियन्स शेअर केला जातो. काय म्हणतात ना, बॉडीमध्ये छोट्या छोट्या ज्या करेक्शन्स असतात ना त्या कुठेतरी तिथे सुटल्या जातात आणि मग तिथे प्रॉब्लेम होण्याची खूप शक्यता असते.
बरोबर.
आणि
सो हे मला म्हणायचं होतं की जसं की महाग असतं का dietitian जाणं?
हां येस, तर त्या प्रश्नात खूप लेअर असल्यामुळे ते <laughs> डोक्यातनं गेलं, पण येस, आता कसं आहे की प्रत्येकच गोष्टीत व्हरायटी असते.
<laughs>
म्हणजे अगदी ॲमेझॉनवर पण आपण लोएस्ट टू हायेस्ट प्राईस बघत असतो. तर जे काही आम्ही शिक्षण घेतलं, जे ॲक्च्युली क्वालिफाईड डायटिशियन्स असतात ना, तुम्ही तिकडे बघाल ना तर आमचा रोल बेसिकली प्रिव्हेंटिव्ह केअरमध्ये असतो, पण क्युरेटिव्हमध्ये पण असतो. म्हणजे आजार झाल्यानंतर तुम्हाला डायबिटीज झाला, तुम्हाला हार्ट सर्जरी झाली किंवा तुम्हाला हार्ट काय अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी काय जे काही झालं तुमचं, बायपास झाली, लिव्हरचं ऑपरेशन झालं, किडनीचं ऑपरेशन झालं, म्हणजे आजार झाल्यानंतर त्याला आपण क्युरेटिव्ह म्हणतो. तिथे सुद्धा एक पार्ट ऑफ ट्रीटमेंट आम्ही लोक डाएट देत असतो आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये देखील देत असतो. आणि म्हणजे परवाच एक केस झाली की ते लोक खूप फि मुंबईचे होते क्लायंट, ते खूप म्हणाले मी खूप फिरलो, मी खूप फिरलो, मला खूप महाग वाटले डायटिशियन्स, पंचवीस हजार, चाळीस हजार, एक लाख एवढे पॅकेजेस होते. पण ते आपल्या जस्ट फॉर हार्ट्सकडे म्हणजे आमचं अतिशय रिझनेबल प्राईजमध्ये आहे, because आमचं अवेअरनेस बिल्डिंगकडे जास्त लक्ष आहे रादर दॅन मॉनिटायझेशन किंवा फार काही त्यातनं म्हणजे कमवण्याचा कल नसून लोकां जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचून, कारण आम्ही हे खूप चांगलं समजतो की कुठल्याही ट्रीटमेंटला किंवा डायबिटीज असो किंवा कुठलीही ट्रीटमेंट असो त्याला औषधांचा देखील खूप खर्च असतो, नंतर डॉक्टरांची फीज भरपूर असते, प्रोसिजर फीज भरपूर असतात आणि त्यातनं तुमचा डाएट करेक्ट ठेवून ते व्यवस्थित मेंटेन करणं, त्यामुळे आमचे फारच रिझनेबल फीज आहेत. अगदी म्हणजे बाहेरशी कम्पेअर कराल तर फारच म्हणजे आपण जस्ट बाहेर निघालो का आपण तेवढ्या रुपयाची भाजी घेऊन येतो, इतक्या कमी रुपयात आम्ही ठेवलं आहे. ह्याचा अर्थ असा नाही आहे की सबस्टँडर्ड्स आहे किंवा काय आहे, तर ऑब्व्हियसली आपला अवेअरनेस बिल्डिंगकडे कल आहे.
करेक्ट.
आणि जे पैशांचं खूप महागडं म्हणतात ना, आहेत तशी लोकं पण आहेत आणि तशा लोकांमुळेच आपण काय म्हणता येईल की ती फील्ड आपली बदनाम झालेली आहे. आणि असं पण डोक्यात असतं महाग आहे ठीक आहे, पण खूप लोकांना फूडी असतात की मी हे नाही सोडू शकत. मी लहानपणापासून मला मी दुपारी आणि संध्याकाळी पोळी भाजी वरण भात खाते तर मी तेच खाऊ शकते.
हम्म, बरोबर.
तर तुम्हाला जर सांगितलं की तू आता काहीतरी ब्रोकोलीच खा किंवा सॅलडच खा तर माझं जेवण होत नाही, असे फीडबॅक्स लोकांकडनं येतात. पण ऑब्व्हियसली जे क्वालिफाईड डायटिशियन्स असतात तर त्यांचं एज्युकेशन त्या दिशेने झालेलं असतं की तुम्ही साऊथ इंडियन आहात का नॉर्थ इंडियन आहात, तुमची जेवणाची पद्धत काय आहे आणि त्या पद्धतीने तुमचा डाएट मॉडिफाय केला जातो.
करेक्ट.
तर हाच फरक असतो इन्फ्लुएन्सर्स आणि डायटिशियन्समध्ये किंवा Health कोचेस खूप झाले लोक आता छोटे छोटे कोर्सेस करून.
हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे मला असं वाटतं की आजकाल कोणीही उठून कोणालाही सल्ला देतं की काहीही बॅकग्राऊंड त्या व्यक्तीचं माहिती नसताना की तू ना पोळी बंद कर, भाकरी खा. पण एखादा साऊथ इंडियन माणूस नाही खाऊ शकत भाकरी, राईट? सो आपण अकॉर्डिंगलीच त्यांना सजेस्ट करत असतो असं तुला म्हणायचंय.
Yes yes.
Yes, very good. So
म्हणजे एक सॉरी टू इंटरप्ट, पण एक एक एक्झाम्पल देईल मी की सपोज तुम्ही एक साऊथ इंडियन पेशंट माझ्याकडे आला आणि तो दुपारी इडली खातोय आणि ऑब्व्हियसली मी तरी मी माझ्याबद्दल सांगेन, कारण इथे म्हणजे मला माझं सांगता येणार की मी माझ्या पेशंट्सला कसं रेकमेंड करते. तर तो म्हणणार की मी इडलीच खाणार, तर मी त्याला जाऊन काही भाकरी देणार नाही, कारण मला माहिती तो भाकरी करू शकत नाही आणि फॉलो पण करू शकत नाही आणि त्याला डायबिटीज आहे.
बरोबर.
आता इडली आहे राईसची, तर मी एकदा त्याला इडलीचा मेन इन्ग्रेडियंट बदलायला लावेल की तुम्ही डाळीची इडली करा, ऑर मी इडलीचे फायबर कंटेंट वाढेल, त्याच्यामध्ये फायबर्स ॲड करायला सांगेल in the form of vegetables म्हणा, किंवा बऱ्याच आयडिया असतात त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करण्यासारख्या. तर this is the strategy which I work. तर you have to identify.
Okay. So very good. अजून एक माझा असा प्रश्न होता की म्हणजे आता जसं तू म्हणाली की पोळी भाजी वरण भात खाल्ल्याशिवाय आम्हाला जेवल्यासारखंच वाटत नाही, तर माझा स्वतःचा हा अनुभव आहे पर्सनली की मी सकाळचा पहिला चहा हा कधीच नुसता नाही पिऊ शकत. म्हणजे मला त्याच्याबरोबर एकतरी टोस्ट किंवा काहीही एकच, म्हणजे खूप क्वांटिटीमध्ये नाही, पण ते नाही खाल्लं तर मला पित्त होतं, असं माझं हे आहे. आणि जेव्हा एखादा dietitian सांगेल की नाही तुम्ही बिस्किट्स बंदच करा किंवा जंक फूड बंदच करा, तर बरेचदा कामाच्या व्यापातही असं पॉसिबल नसतं की दरवेळेला आपल्याला खूप काहीतरी हेल्दी मिळेल. सो त्यातल्या त्यात ऑप्शन्स तुम्ही सुचवता का, का तुमचं स्ट्रिक्ट असतं की नाही हे नाही म्हणजे नाहीच?
ओके, तर हे पण आता खूप हा पर्सनलाइज विषय झाला की dietitian टू dietitian बदलू शकतो या गोष्टी.
राईट.
पण म्हणजे म्हणजे माय वर्किंग स्टाईल मी तुम्हाला सांगेन की ऑब्व्हियसली मी ऑप्शन्स देईन तुम्हाला की कारण मला माहिती की एक गोष्ट उद्यापासून बंद करायला सांगितली का ती उद्या बंद होते, तीन चार दिवस बंद राहते आणि नंतर ती डबलनी वाढते. This is an human psychology.
बरोबर. <chuckles>
So always काही गोष्ट जी हॅबिट रॉंग आहे ना तर ती मी बंद नाही करत, ती स्लोली स्लोली कमी करून it is a part of behavioural change, habit building त्याला आपण म्हणतो. तर मेजरली ना आपल्या आहाराचा वगैरे कशाच्या गोष्टी नसतात, त्या आपल्या बिहेवियरल चेंजच्या गोष्टी असतात.
करेक्ट.
तर थोडंसं ते हळूहळू हळूहळू आपल्याला ट्रेनिंग करावी लागते तशी माइंडची, पटवून द्यावं लागतं आणि त्याच्यानंतर आपोआपच चेंज होतात गोष्टी.
बरोबर.
तर उद्यापासून बंद करा असं कधीच नसतं.
<laughs> अ, अजून एक प्रश्न मला म्हणजे की बरेचदा लोक dietitian कडे जातात, कदाचित एक महिन्याभराचं कन्सल्टेशन घेतात, महिन्याभराने त्यांना काही रिझल्ट दिसत नसावेत आणि मग ते असं होतं की हे याला काही अर्थ नाही असं.
हम्म.
सो तुम्हाला जर रिझल्ट्स हवे असतील ॲक्युरेट तर साधारण किती सिटिंग्ज आपण म्हणू की त्या डायटिशियन्स बरोबर झाल्या पाहिजेत?
हम्म.
कारण तुम्हालाही प्रत्येकाला समजून घ्यायला वेळ लागत असेल की यांची बॉडी कशाला रिस्पॉन्स देतीये कशाला नाही.
हम्म. हम्म.
सो तू काय सांगशील की किती सिटिंग्ज व्हाव्यात?
ओके. सी, आता सिटिंग्स किती लागतात हे डिपेंड्स तुमच्या Health कंडिशनवरती.
करेक्ट.
तुमचं जर फॉर एक्झाम्पल वजन तुमचं नव्वद आहे आणि तुम्हाला ते वजन सत्तरवर आणायचं आहे, तर हे वीस के जी आपल्याला कमी करायचं आहे, तर वीस के जी काय आपण महिनाभरात कमी करू शकत नाही. साधारण आपण ह्याला एक चार किलो महिना आपण म्हणूया की चार ते तीन ते चार किलो महिन्याचं आपण वेट लूज केलं, साधारण एक सहा महिन्याचा कालावधी तरी आपण दिला पाहिजे. डिपेंड्स तुम्हाला किती वजन करायचं त्याच्यावरती आपण तुमचा कालावधी ठरवतो. आणि जे आपण Health चेंजेस किंवा आपला जो Health गोल आहे ना, किंवा आपल्याला जे अचीव करायचं आहे ज्या माणसांना, तर तो ना त्या माणसाकडनं पण तेवढा रिस्पॉन्स आला पाहिजे. कारण मी सक्सेस रेट सांगेन कोणामध्ये, तू म्हणते की एक महिना घेतात आणि मग नंतर म्हणतात की नाहीच फरक पडला आणि मग तिथूनच एक काय म्हणतात निगेटिव्ह मार्केटिंग सुरू होते.
करेक्ट.
तर ह्याच्यामध्ये काय आहे ना, पहिली गोष्ट पेशंट स्वतः इंटरेस्टेड पाहिजे, स्वतःहून येऊन की मला हे करायचं आहे आणि मी हे फॉलो करणार आहे. खूप केसेसमध्ये काय होतं माहिती आहे का, एकतर डॉक्टर पाठवतात त्यांना जबरदस्ती की जा, आणि काही केसेसमध्ये रिलेटिव्ह फोर्स करतात की तू जा आणि हे घे.
बरोबर.
त्या माणसाला स्वतःला काही इंटरेस्ट नसतो.
हम्म हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय आहे, सक्सेस रेट कोणामध्ये दिसतो मला हे सांगायला आवडेल की जे लोक मॅक्सिमम डेटा प्रोव्हाइड करतात. फॉर एक्झाम्पल मी तुला डाएट प्लॅन दिला तर माझं प्रोसिजर असं की तू उद्यापासनं मी सांगितलं आहे ते त्यातलं पन्नास टक्के जरी फॉलो केलं तरी मला प्रॉब्लेम नाही आहे, मी उद्यापासून शंभर टक्के नाही एक्सपेक्ट करत तू फॉलो करायचं. तर हळूहळू टेन ट्वेंटी थर्टी असं वाढवत वाढवत जा, पण तू जे काही खाती आहे त्याचा डेटा तू मला प्रोव्हाइड केला पाहिजे. त्याच्यामुळे मला कळेल की what are your mistakes आणि what are correct things you are doing. तर तुम्ही जितका डेटा मला प्रोव्हाइड कराल तितकं जास्त मी चांगलं ॲनालिसिस करू शकेल. तर तिथे डेटा प्रोव्हाइड करण्यामध्ये कुठेतरी थोडीशी पेशंट्सकडनं जर झालं प्रॉब्लेम तर तिथे असं होऊ शकतं की मग नाही आपण की ते का बाहेर जंक फूड खाताय आणि ते घाबरतायत म्हणून मला सांगतायत की मी नाही खाल्लं, तर तिथे होऊच शकत नाही.
हम्म. नाही खाल्लं.
तुम्ही पाचशे कॅलरीज एक्स्ट्रा खातायत आणि मी तुम्हाला हजार कॅलरीचा डाएट दिला, मग मला समजणारच नाही की तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय आणि काय होतंय.
बरोबर.
तर तिथे जे अकाउंटेबिलिटी म्हणतात ना, ती दोन्ही वेजने चांगल्या पद्धतीने ठेवली तर नक्कीच बेस्ट रिझल्ट्स मिळतात आणि ती ठेवली पाहिजे.
अ, अजून एक प्रश्न मला असा विचारायचा आहे की अ, म्हणजे आधी तर हे होतं की dietitian म्हणजे वजन कमी करणं, तर तो त्याचं उत्तर तू ऑलरेडी दिलंस की क्युरेटिव्ह पण तुम्ही की काही सर्जरीज झाल्या वगैरे तर काम करतात. तसंच सध्या एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की लहान मुलांमध्ये ओबेसिटीचं प्रमाण आपल्याला खूप जास्त दिसतंय, पण बऱ्याचदा पालकांचं असं असतं की नाही आता खायचं वय आहे आणि मोठा झाला की होईल आपोआप किंवा हे, तर लहान मुलांसाठी वेगळे काही म्हणजे पेडियाट्रिक डायटिशियन्स वगैरे असं काही असतं, लहान मुलांनी डायटिशियन्सकडे जावं का आणि काय ह्याच्याबद्दल काय सांगशील?
हम्म. हा एकदम सेन्सिटिव्ह आणि खूप चांगला विषय आहे हा, कारण चाइल्डहुड ओबेसिटी इतकं वाढलं आता म्हणजे आणि ना मी सुद्धा माझ्या मास्टर्सला असताना पुण्याच्या एका शाळेमध्ये एक रिसर्च केला होता आम्ही, पार्ट ऑफ आमचा थिसेस. तर आम्ही लहान मुलांमध्ये ब्लड प्रेशर मेजरमेंट्स मोजत होतो, कारण आपण पेडियाट्रिशियनकडे गेल्यावर कधी लहान मुलांचे ब्लड प्रेशर मोजले जात नाही.
मोजत नाही.
तर त्याच्यामध्ये आम्हाला चेंजेस दिसले होते, इव्हन लहान मुलांचे पण बीपी वाढले होते. त्याच्यामध्ये पण ओबेस मुलं आम्हाला भरपूर दिसली की ओबेसिटी आहे. तर आता ह्याच्यामध्ये पण कसं आहे माहिती आहे का की थोडंसं अर्बन आणि रुरल ह्याच्यामध्ये थोडासा फरक पडतो.
हम्म.
पॉप्युलेशन कुठली आहे, थोड्याशा एलिट क्लासच्या आपण शाळा बघतो ना तिकडे हे जास्त दिसून येतं. पण असं काही नाही आहे की एखाद्या अर्बनमध्ये पण, आता रुरलमध्ये पण काय झालं आहे की ते हे जे चिप्स आणि हे कल्चर इतकं आलेलं आहे की ते जरी मुलं बारीक असलं तरी त्यांच्या बॉडीतलं फॅट पर्सेंटेज जास्त असतं, तर हे पण आहे.
बरोबर.
तर येस, ओबेसिटी हा खूप प्रॉब्लेम मोठा वाढलेला आहे. तर नक्की हे जे डायटिशियन्स जे आहेत ना त्या जे फॉर्मल एज्युकेशन आमचं जे होतं तिथे आम्ही ऑल एज ग्रुप्स आणि ऑल डिझिजेस कवर करू शकतो. बट कसं होतं की तुम्ही आता मी ऑलमोस्ट तेरा वर्ष डायबिटीज, वेट लॉस आणि कार्डिओवॅस्क्युलर ह्याच्यामध्ये काम केल्यामुळे माझा तो निश एरिया तयार झालेला आहे.
Right right.
तर जर एखादी dietitian आधीपासून पेडियाट्रिक्समध्ये काम करते आहे तर तिचा तो निश एरिया तयार होतो. आणि येस, लहान मुलांना देखील गरज असते त्यांचा डाएट करेक्ट करून घेणं. सगळ्यांनाच गरज असते की आपला डाएट एकदा चेक करून घ्यावा की हे मी योग्य खातीये का.
बरोबर.
तर नक्कीच पेडियाट्रिक्स पेडियाट्रिशियन्स जे असतात त्यांच्या इथे पण अटॅच असतात बऱ्याच dietitian, किंवा तुमच्या ओळखीतल्या डायटिशियनकडनं पण तुम्ही कन्सल्टेशन्स घेऊ शकतात. तुमच्या लहान मुलांचा डाएट एकदा नक्कीच चेक करून घेणं गरजेचं आहे. जर ते ओबेस असतील, काहीतरी नक्कीच चुकत आहे, तर ते ह्या वयापासूनच कंट्रोल करायला सुरुवात केली तर पुढे जाऊन आपण जे lifestyle डिसऑर्डर्स आहेत तशा मुलांमध्ये आपण टाळू शकतो.
येस. सो डायटिशियन्सबद्दलची आपली बरीचशी मिथ्स आणि मिसकन्सेप्शन्स आज क्लिअर झाल्या असतील अशी मला खात्री आहे. तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील किंवा तुमच्या डोक्यात असे काही मिसकन्सेप्शन्स असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून विचारा. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही जर ऑथेंटिक dietitian च्या शोधामध्ये असाल तर Just For Hearts च्या कोणत्याही डायटिशियन्सकडनं एकदा नक्की कन्सल्टेशन घ्या, त्याच्यामध्ये थोडी कन्सिस्टन्सी ठेवा आणि तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. हे मी Neha अशासाठी सांगतेय की बरेचदा कमेंट सेक्शनमध्ये असे प्रश्न विचारतात की हे करू का ते करू का, आणि ह्याची आपण जनरलाइज उत्तरं नाही देऊ शकत, कारण तुमचं वय, तुमचं वजन, तुमचं कामाचं स्वरूप, तुम्ही दिवसभर काय करता, तुम्ही कुठे राहता, ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून एखादा dietitian तुम्हाला डाएट देत असतो.
हम्म.
सो अशी सरसकट उत्तरं देता येत नाहीत प्रत्येक प्रश्नाला. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर अपेक्षित रिझल्ट्स हवे असतील तर आमच्या डायटिशियन्सकडनं नक्की कन्सल्टेशन घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला subscribe करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.
Just For Hearts का? Healthy Life म्हणजेच आरोग्यपूर्ण जीवनशैली हे ध्येय. तुमच्या शंका विचारा आणि उत्तरं मिळवा. स्वतःची काळजी घ्यायला शिका.